दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार ही चर्चा पुन्हा एकदा राज्याच्या राजकारणात रंगू लागली आहे. असं असतानाच नाशिकमध्ये Shivsena ठाकरे गटाचे पदाधिकारी आणि मनसेचे पदाधिकारी एकत्र आल्याचं चित्र पाहायला मिळालं. नाशिकमधील मनसेच्या राजगड कार्यालयाचं नूतनीकरण करण्यात आल्यानंतर गुरुवारी वास्तुशांती आणि सत्यनारायण पूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी ठाकरे गटाचे पदाधिकारी मनसे कार्यालयात आले होते. या दरम्यान ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून एक फोटो फ्रेम देखील आणण्यात आली होती. या फोटो फ्रेमवर raj thackeray आणि uddhav thackeray यांचे फोटो होते. या फोटो फ्रेमनं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं. महाराष्ट्राच्या हितासाठी दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं अशी भावना यावेळेस Shivsena आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांकडून व्यक्त करण्यात आली आहे.
प्रमुख पदाधिकारी आज maharashtra नवनिर्माण सेनेच्या कार्यालयात आले, मी त्यांचं खूप स्वागत करतो. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला, उद्धव साहेब आणि राज साहेब जर एकत्र आले तर काय होईल? 100% जर दोघा भावांनी जर ठरवलं एकत्र आले, ठरवणार ते आहे, परंतु जर ठरवलं एकत्र आले तर बाकीच्या सत्ताधाऱ्यांना पळता होईल, थोडी होईल, हे जनतेच्या मनात आहे. आणि मराठी माणसाला न्याय देणारे हे दोघे बंधू आहेत, राज साहेब आहेत आणि उद्धव साहेब आहेत, पण ते दोघांनी ठरवावं. आणि आज उबाठाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी दोघा भावांचे फोटो या ठिकाणी घेऊन आलेले आहेत. मी त्यांचं स्वागत करतो आणि याचा निश्चितपणे फायदा होईल, पण दोघांनी ठरवावं, ते दोघं ठरवतील ते आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. काय नेमका या मागचा संदेश मानायचा?
आता ज्या ठिकाणी आमचे बंधू दिनकर पाटील यांनी जे काही स्टेटमेंट केलेलं आहे, निश्चितपणे या महाराष्ट्राच्या हिताच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्राच्या तमाम नागरिकांना असं वाटतं, याचबरोबर शिवसैनिक आणि मनसैनिकांना असं वाटतं की हे बंधू एकत्र यावे, ही प्रामाणिक भावना आहे. परंतु तो निर्णय आदरणीय उद्धव साहेब आणि आदरणीय राजसाहेब घेतील, म्हणून त्यांनी तो निर्णय घेतल्यानंतर यांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्राचे चित्र बदलल्याशिवाय राहणार
नाना, आजपर्यंत असं कधी झालं नाही किंवा त्यांनी इथपर्यंत कधी आलेले नाही. तुमच्या पक्षाला कुठेतरी गळती लागलेली आहे आणि परत या संस्थांच्या निवडणुका समोर आहे.
हे तुम्ही विचारताय तसं काही ठिकाणी हे काही चित्र वरती आहे आणि या ठिकाणी दिनकर पाटील यांच्यावर जबाबदारी आल्यानंतर दिनकर अण्णांनी खास करून आमच्या तमाम शिवसैनिकांना म्हणजे पदाधिकाऱ्यांना केला, अनेक शिवसैनिकांनी त्यांनी फोन केला की अशाची पूजा कार्यालयामध्ये तुम्ही आलं पाहिजे आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.
तुम्हाला मनसेकडनं निमंत्रण होतं.
हो हो हो.
आता स्थानिक पातळीवर त्यांनी दिलेलं निमंत्रण तुम्ही स्वीकारलं, तुम्ही आले, असं तुमच्या नेत्यांनी करणं अपेक्षित आहे असं तुम्हाला वाटतं का?
आता आमच्या लेवलला तर आम्ही अपेक्षा धरतो. आम्ही अंतिम निर्णय हा महाराष्ट्राचा आहे, केवळ nashik जिल्ह्याचा निर्णय नाही, तो संपूर्ण महाराष्ट्राचा निर्णय आणि त्यामुळे ते दोघं बंधूच त्या ठिकाणी देऊ शकतात. ते निर्णय मला वाटतं चांगल्या पद्धतीने होईल असं अपेक्षा आहे.
दरम्यान कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी मनसे नेते संदीप देशपांडे देखील उपस्थित होते. त्यांनी Shivsena ठाकरे गट आणि मनसेच्या युतीबाबत नेमकं काय भाष्य केलंय ते देखील पाहूयात.
युति होने वाली इलेक्शन को लेके तो साथ में आने वाले उद्धव साहब ठाकरे और raj thackeray साथ में इलेक्शन लड़ेंगे आगे?
बहुत टाइम है इलेक्शन को, जब इलेक्शन आएगा तभी देखेंगे. अभी तो हमारे सामने कोई ठोस प्रस्ताव है नहीं और जब तक प्रस्ताव नहीं आता तो उसके बारे में क्या बात करेंगे? जब आएगा तब उसके बारे में राज साहब निर्णय लेंगे.
एकीकडे युती संदर्भातील कोणताही प्रस्ताव देण्यात आलेला नाही असं दोन्ही पक्षातील नेत्यांकडून अनेकदा स्पष्ट करण्यात आलेलं आहे, तर दुसरीकडे मात्र दोन्ही पक्षातील कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांकडून युती संदर्भात मात्र सकारात्मक भावना व्यक्त करण्यात आलेली आहे. याबद्दलच्या अधिक अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू, त्यासाठी लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि पाहत रहा Loksatta live.